मोसंबी विकून कुठून आणलं विकायला?
जालना.
जालना.
हां.
कशा किलो का डझन?
किलो.
कशा किलो?
आता इथं 50ला 2 किलो आहे. 50ला 2.
50 रुपयाला 2 किलो?
नाही, 50ला 1 किलो.
50ला 1 किलो.
हां, 100ला 2 किलो.
100ला 2 किलो.
हां.
क्वालिटी?
क्वालिटी चेक करा ना.
कुठून आणले सगळे?
पाचवड. पाचवड.
याच्या अगोदर कुठं विक्री केली?
मॉलला.
मॉलला.
चालू आहे.
मग इकडे काय आला बरं विकायला?
मॉलला पण चालू आहे.
मग इकडे येण्याचं कारण काय?
काय नाही, तिकडं चालू आहे, इकडं पण चालू ठेवायचं.
गिरायकाचा प्रतिसाद कसा आहे?
चांगलं आहे.
आतापर्यंत किती किलो संपलं?
आत्तापर्यंत 25 एक किलो संपला असेल.
25 एक किलो.
हां.
किती किलोमीटरचं अंतर आहे?
हां, मी आत्ता कुठलं किलोमीटर.
गावाकडचं?
मी इथलंच आहे.
कुठलं का?
माळुंगे पडवळ.
म्हाळुंगे पडवळ.
हां.
आणि मटेरियल इथं पोच कोणी केलं?
मी आणलंय.
आणलं कसं?
पिकअपमध्ये.
पिकअपमध्ये.
हां.
तिकडनं कसं किलो घेतलं?
280. तिकडं 25 रुपये किलोने घेतलं.
इथं 50 रुपयाने, म्हणजे वाहतूक खर्च जास्त ना?
हां हां, गाडी भाडं.
गिरायकांचा प्रतिसाद कसा आहे?
चांगलं आहे.
चांगला आहे.
हां.